नाशिकमधील शिवसेना UBT पक्षाच्या निर्धार मेळाव्यातून पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी महायुती सरकारवर आणि नाव न घेता उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंवर जोरदार हल्लाबोल केला. या कार्यक्रमात AIच्या माध्यमातून स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांचा आवाज काढत एकनाथ शिंदे यांच्यावर जोरदार टीका करण्यात आली होती. त्यावर आज एकनाथ शिंदे यांनी पत्रकार परिषद घेऊन उद्धव ठाकरेंवर जोरदार हल्लाबोल केलाय. उद्धव ठाकरे यांनी हिंदुत्व नाही तर लाज सोडली सगळं करून मी त्या गावचा नाही असं म्हणणारी ही वृत्ती असते, अशा शब्दात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे नाव न घेता उद्धव ठाकरेंवर घणाघाती टीका केली.
तो त्यामुळे नकली आवाज काढून बाळासाहेबांचे विचार कुणालाही मिटवता येणार नाहीत आणि कुणालाही त्यांचे विचार फिरवता येणार नाहीत. हिंदुत्वाचा विचार त्यांनी बाळासाहेबांनी फक्त महाराष्ट्रापुरता नाही केला, तर देशभरामध्ये संपूर्ण देशात रुजवण्याचं काम केलं. गर्व से कहो हम हिंदू है हा नारा त्यांनी दिला, परंतु त्यांचे वारसदार म्हणून पुढे आलेल्या लोकांना हा विचार पेलवला नाही. त्यामुळे हिऱ्यापोटी गारगोटी ही म्हण खरी ठरली. हे दुर्दैव आहे. आणि म्हणून या गारगोट्यांनी व्यक्तिगत महत्वाकांक्षेसाठी हिंदुत्वाला, बाळासाहेबांच्या विचाराला तिलांजली दिली आणि बाळासाहेबांनी ज्याचा विरोध केला, कायम तिरस्कार केला, त्यांच्याच मांडीवर बसण्याचं पाप या ठिकाणी त्यांनी केलं आणि त्यांनी आपलं पाप झाकण्यासाठी नकली आवाज काढून खऱ्या अर्थाने आपल्या बेजबाबदार आणि नालायक वर्तनाचं समर्थन सुरू केलेलं आहे. हे बाळासाहेबांचं बघा ओरिजिनल आणि बघा हे ओरिजिनल आहे, हे बघा.
नहीं, ये चलने वाला है तो दुकान बंद कर दूंगा मैं. दुकान बंद कर दूंगा मैं, कहता हूँ.
परत दाखवा.
ये मैं
हा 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 बाळासाहेबांचा ओरिजिनल विचार.
ये चलने वाला है तो दुकान बंद कर दूंगा मैं दुकान बंद कर दूंगा, मैं कहता हूँ. ये मैं मेरी शिवसेना की कांग्रेस नहीं होना दूंगा, नहीं, कभी नहीं. और मुझे जब ये मालूम होगा कि हो रही है तो I will close my shop. अलग हो जाएंगे? हाँ? अलग हो जाएंगे. अलग नहीं, नहीं चाहिए. शिवसेना चुनाव नहीं लड़ेगी. जाओ, कहाँ जाएंगे लोग, कहाँ जाएंगे? आज जो मान सम्मान तुम्हें मिल रहा है शिवसेना के नाम पर मिल रहा है, हिंदुत्व के लिए मिल रहा है, भगवा झंडा के लिए मिल रहा है.
हे बघा, हे खरं आहे.